काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोलंड आणि युक्रेनच्या दौऱ्यावरती होते. या दौऱ्यावरून परत येत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीचा वापर केला भारतामध्ये येण्यासाठी, अशी पाकिस्तानच्या मीडिया हाऊस डॉननं माहिती दिलेली आहे. डॉनच्या या रिपोर्टनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी तब्बल सेहेचाळीस मिनिटं पाकिस्तानच्या हवाई हद्दीमध्ये होते. पंतप्रधानांचं विमान लाहोर आणि इस्लामाबाद मार्गे अमृतसरला पोहोचलं असा या रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलेला आहे. याच रिपोर्टनुसार पंतप्रधानांचं विमान सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीमध्ये दाखल झालं आणि नंतर पुढचे सेहेचाळीस मिनिटं ते पाकिस्तानच्याच हवाई हद्दीमध्ये होतं. भारतासोबतच्या पाकिस्तानच्या एकूण वादाच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्ताननं त्यांची हवाई हद्द भारतासाठी बंद करण्याचा निर्णय हा खूप वर्षांपूर्वी घेतलेला होता, ज्याची सुरुवात काश्मीरमध्ये सुरक्षा जवानांच्या ताफ्यावरती झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर झालेली होती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान तरी सुद्धा पाकिस्तानच्या हवाई हद्दीमध्ये होतं, याच्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आता हा संपूर्ण विषय नेमका काय आहे ते समजून घेऊयात. पंतप्रधानांसाठीचे हवाई हद्दीचे नियम काय असतात ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वास्तविकता संपूर्ण जगाचं लक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या युक्रेन दौऱ्यावरती होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युक्रेन भेटीमुळे रशिया आणि युक्रेन यांच्यामधलं युद्ध थांबू शकेल असं सुद्धा मानलं जात होतं. अशा स्थितीमध्ये पाकिस्तानमधील एका माणसानं साहिर लुधियानवी यांचा शेर जगाला सांगितलेला आहे. तो शेर असा आहे की युद्धामुळं कुणाचं अंगण उजाड होतं तर कुणाच्या घरचा दिवा विझतो. अशा परिस्थितीमध्ये युद्ध टाळलं तर बरं होईल आणि भारत आणि पाकिस्तानचे संबंध सुधारावेत अशी माझी इच्छा आहे. युद्ध करून काही फायदा नाही, प्रत्येक प्रश्न चर्चेने सोडवला पाहिजे. आता त्याचं हे म्हणणं जे आहे ते पंतप्रधानांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीचा वापर केल्यानंतर वेगाने व्हायरल झालेलं दिसून येते. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विमान त्या दिवशी सकाळी सव्वा दहा वाजता पाकिस्तानच्या हवाई हद्दीमध्ये दाखल झालं. पुढचे सेहेचाळीस मिनिटं ते त्यांच्या हवाई हद्दीमध्ये राहिलं. आता भारताच्या अमृतसर येथील हवाई हद्दीमध्ये प्रवेश करण्यापूर्वी ते इस्लामाबाद आणि लाहोरच्या हवाई नियंत्रण कक्षातून गेलं असल्याचं दावा डॉननं केलेला आहे. पाकिस्तानमधलं प्रमुख वृत्तपत्र आहे डॉन. त्यांनी आपल्या वृत्तामध्ये असं लिहिलेलं आहे की भारतीय पंतप्रधानांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जात असताना सदिच्छा संदेश देण्याची परंपरा पाळलेली नाही, ज्याच्यामुळं दोन्ही देशातील तणावाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. डॉनचं म्हणणं असं आहे की सदिच्छा संदेश पाठवणं ही परंपरा आहे, सक्ती नाहीये. याशिवाय नरेंद्र मोदींना यामुळे भारतातील टीकाकारांकडून त्रास सहन करावा लागू शकला असता असं त्यांनी म्हणलेलं आहे. म्हणजे आजपर्यंतची परंपरा अशी राहिलेली आहे, जर का भारतीय पंतप्रधान पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जात आहेत तर ते पाकिस्तानसाठी सदिच्छा संदेश देतात. पाकिस्तानचे प्रमुख व्यक्ती कोणी भारतीय हवाई हद्दीतून जात आहेत तर ते भारतासाठी सदिच्छा संदेश देतात. ही परंपरा गेल्या काही वर्षांपासून सुरू असलेली दिसून येते, पण ही परंपरा आहे, तो काही नियम नाहीये किंवा सक्ती नाहीये. आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जाताना कोणताही सदिच्छा संदेश दिला नाही असं डॉननं म्हटलेलं आहे. आता डॉननी त्याच्या पुढे जाऊन असंही म्हटलेलं आहे की कदाचित नरेंद्र मोदी यांनी सदिच्छा संदेश याच्यामुळे दिलेला नाही की जर का त्यांनी सदिच्छा संदेश दिला असता तर त्यांना भारतामध्ये मोठ्या प्रमाणात टीका सहन करावी लागली असती. आता या मुद्द्याची इतक्या मोठ्या प्रमाणात चर्चा होण्याचं कारण काय, म्हणजे हवाई हद्द जर का वापरली असेल तर इतके चर्चा होण्याचं कारण काय, तर बघा, भारतानं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पाकिस्तानमधील बालाकोट येथे हवाई हल्ला केला होता. त्याच्यानंतर पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी त्यांची हवाई हद्द जी आहे ती पूर्णपणे बंद केलेली होती. मार्चमध्ये पाकिस्ताननं त्यांचं हवाई क्षेत्र हे अंशतः भारतीय विमानांच्या उड्डाणांसाठी उघडलेलं होतं, पण मर्यादितच त्यांनी हे सर्व बंधनं जे आहेत ते उठवलेली होते. डॉननं असा दावा केलेला आहे की दोन हजार एकोणीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विमानासाठी पाकिस्तानची हवाई हद्द वापरण्याची परवानगी मागितली गेली होती. काश्मीरच्या वादामुळे ती मागणी त्यावेळेस पाकिस्तानने फेटाळली होती. तेव्हा पंतप्रधानांच्या विमानाला जर्मनीला जाण्यासाठी पाकिस्तानच्या हवाई हद्दीचा वापर करायचा होता आणि तशी परवानगी मागितली होती, पण त्यावेळेस ती नाकारली गेली होती. त्याच्यानंतरच्या दोन वर्षानंतर मात्र पाकिस्तानने भारतीय पंतप्रधानांच्या अमेरिकेला जाणाऱ्या नॉनस्टॉप फ्लाईटला आपल्या हवाई हद्दीतून जाण्यासाठीची परवानगी दिली होती. डॉन वृत्तपत्रानुसार मोदींनी पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राचा वापर करणं हे दोन्ही देशातील संबंध अधिक चांगले होण्यासाठी चांगलं आहे. आता हेही लक्षात घेऊयात की पंतप्रधानांचा जो एकूण हवाई प्रवास आहे त्या मार्गाची सुरक्षा नेमकी कशी असते. तर भारतीय पंतप्रधान हे कोणताही परदेश दौरा करण्यापूर्वी S P G, A S L, air traffic control team, aviation मंत्रालयाचे अधिकारी या प्रवासाच्या मार्गासंबंधी बैठका घेत असतात. हा प्रवासाचा मार्ग जो आहे तो फायनल केला जातो. आवश्यक त्या सर्व त्याच्या परवानग्या ज्या आहेत त्या घेतल्या जातात. ही सर्व माहिती एअर ट्रॅफिक कंट्रोल अर्थात ए टी सीला दिली जाते. आता रिपोर्ट जो आहे त्याच्यानुसार भारतीय पंतप्रधान बोईंग सातशे सत्याहत्तर तीनशे सदोतीस हे विमान वापरतात, ज्याची स्वतःची अशी स्वतंत्र क्षेपणास्त्राची संरक्षण प्रणाली सुद्धा आहे. एअर इंडिया वन शत्रूच्या रडाराला सहजपणे चकवा देऊ शकतं. याच्यामध्ये नेटवर्क जॅम करणारी यंत्रणा आहे, यासोबत सिग्नल जॅमिंगची सुद्धा यंत्रणा याच्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. यासोबतच क्षेपणास्त्र जर का कोणी त्या विमानावरती डागले तर ते चुकवण्याची क्षमता सुद्धा त्या विमानाची आहे. थोडक्यात काय, एकदम आधुनिक असं विमान पंतप्रधानांचं आहे. आता पंतप्रधानांचं विमान जर का कोणत्याही देशाच्या हवाई हद्दीतून जात असेल तर त्यांना तसं बघायला गेलं तर कुणाचीही परवानगी घेण्याची गरज नसते. म्हणजे भारतीय पंतप्रधानच नाही, कोणत्याही देशाचे पंतप्रधान किंवा राष्ट्रप्रमुख जर का इतर देशाच्या हवाई हद्दीतून जात असतील तर विशेष अशी परवानगी घेण्याची गरज नसते. त्या संदर्भात असं सांगण्यात येतं की the prime minister's aircraft does not need special consent to fly over a country and has Blanket permission. In some cases the P M's aircraft is allowed a call sign the same way an aircraft carrying heads of the state from Pakistan are allocated call sign such as Pakistan one. म्हणजे स्पेशल असा कोड दिला जातो आणि त्या कोडला जर का दिला गेला तो कोड तर कोणत्याही पद्धतीची परमिशन लागत नाही. थोडक्यात काय तर हा विशेष कोड जर का वापरला तर पंतप्रधान, राष्ट्रप्रमुख यांना हवाई हद्दीतून प्रवेश करण्याची मुभा असते. आणि मागच्या वेळेस भारताने ज्यावेळेस पाकिस्तानकडे परवानगी मागितली होती जर्मनीला जाण्यासाठी तर ती केवळ आणि केवळ औपचारिकता होती. ब्लँकेट परमिशन ही सरसकट असते. आता पाकिस्तानमध्ये नुकतंच नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तिथे आता भारतासोबतचे संबंध सुधारण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होताना दिसतीये. मार्चमध्ये पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी लंडनमधील एका बैठकीमध्ये सांगितलं होतं की पाकिस्तानमधला व्यापारी समुदाय जो आहे त्यांना भारतासोबतचे व्यापारी संबंध पुन्हा एकदा नव्याने सुरू करायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा शहबाज शरीफ यांना पंतप्रधान झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या होत्या. त्याच वेळेस मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि त्यांचे बंधू नवाज शरीफ यांनी सुद्धा नरेंद्र मोदी यांना शुभेच्छा दिलेल्या होत्या. त्या शुभेच्छा संदेशामध्ये नवाज शरीफ असं म्हणाले होते की तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल मोदीजींचे हार्दिक अभिनंदन. निवडणुकीत तुमच्या पक्षाला मिळालेलं यश तुमच्या नेतृत्वावरील लोकांचा विश्वास दर्शवतं. नवाज शरीफ पुढे म्हणाले होते की आइए हम नफरत की जगह उम्मीद लाए और इस मौके पर दक्षिण एशिया के दो अरब लोगों की किस्मत को बदले. थोडक्यात काय तर या संदेशातून पाकिस्ताननं भारतापुढे मैत्रीचा हात केलेला होता, मैत्रीची साथ घातली होती. आता त्यांनी ही मैत्रीची साथ घालण्याचं कारण सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. बघा, पाकिस्तानची एकूण आर्थिक परिस्थिती ही अत्यंत बिकट आहे. बलुचिस्तान प्रांतामध्ये पाकिस्तानमधील सरकारविरोधात बंड वारंवार होताना दिसते. इस्लामाबाद, कराची या ठिकाणी सुद्धा परिस्थिती काही चांगली नाहीये आणि भारत द्वेषाने आजपर्यंत पाकिस्तानला काही साध्य करता आलेलं नाही. अक्षरशः तिथली जनता पिठाला महाग झालेली आहे आणि त्या संदर्भातलं वृत्त कायम समोर आलेलं आहे. मधल्या काळामध्ये अमेरिकेने त्यांना मदत केली होती, चीनने सुद्धा मदत केली होती, पण आजच्या दिवशी पाकिस्तानला सर्वाधिक गरज असताना दोन्ही देशांनी हात वर केलेले आहेत आणि मग ते भारताला मैत्रीची साथ घालताना दिसत आहेत. आता भारताकडून तरी अद्याप याला काही रिस्पॉन्स आलेला दिसत नाहीये. जर का आपण इतिहास बघितला तर भारताने कायमच पाकिस्तान पुढे मैत्रीचा हात केलेला होता आणि पाकिस्तानने प्रत्येक वेळेस भारताला दगा दिलेला आहे. आता पाकिस्तान भारतापुढे मैत्रीचा हात करताना दिसतोय आणि भारत वेट अँड वॉच या भूमिकेमध्ये आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.